नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण ना जेवताना ना तोंडी लावण्यासाठी ना हिरव्या मिरचीचं लोणचं बनवणार आहोत, एकदम सोप्या पद्धतीनं, तेही आमच्या गावाकडे जसं बनवतात ना तसं. तर त्यासाठी ना इथं मी पाव किलो हिरव्या मिरच्या घेतल्यात, स्वच्छ धुवून कपड्यानं कोरड्या करून घेतलेल्या आहेत. पाणी थोडंही ठेवायचं नाही आहे. त्यानंतर बघा, मिरचीला ना भरमध्ये असं ना कट मारून घेतलेले आहेत. त्यानंतर ना त्याच्यामध्ये मीठ घालून घ्यायचं आहे. मीठ थोडंसं जास्त घालायचं आहे. मीठ जास्त घातल्याने ना हिरव्या मिरचीचं लोणचं लई दिवस टिकलं जातं. त्याच्यामुळं कुठल्याही लोणच्याला ना मीठ जास्त प्रमाणात घातल्यामुळं लोणचं जास्त दिवस टिकतं. त्याच्यामुळं मीठ थोडंसं जास्त घालून घेतलं. एक 3-4 चमचे ना हळदी पावडर घातलेला आहे. त्यानंतर आता इथं ना आपण काळ्या मोहऱ्या घेतलेल्या आहेत 1-4 चमचे आणि 1 चमचाभर पिवळी मोहरी घेतलेली आहे. आता हे मोहऱ्यांना मी न भाजताच घेतलेल्या आहेत. आता हे मोहऱ्या मिक्सरला बारीक करून घ्यायच्या आहेत. जास्त बारीक नाही, जास्त मोठ्या नाही, असं थोड्याशा दरदऱ्या ठेवून द्यायच्या. आता मोहऱ्या वाटून झालेल्या आहेत.
सगळं मोहरीचं पीठ आणि हळद ना चांगलं असं मिरच्याला लावून घ्यायचं आहे, म्हणजे ना जेणेकरून सगळं मिरच्यामध्ये ना मुरीपर्यंत जावं त्याच्यासाठी.
आता छान असं पावडर तयार झालं आहे. तर आता ही मोहरीचं पावडर ना मिरच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. आता बघा, मोहऱ्यामध्ये ना मीठ, हळद चांगलं असं ना मिरचीमध्ये ना चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून ना मिरचीमध्ये घुसलं जावं चांगलं असं.
आता हे मिक्स करून झालेलं आहे, बघू शकता तुम्ही. इथं ना तेल हे गरम करून घालू शकता, पण आमच्या इकडं असं साधं सिंपल ठेवतात, त्याच्यामुळे मी काही घातलेलं नाही.
त्याच्यामुळे आता चांगलं मिक्स करून झालेलं आहे.
आता इथं ना आपल्याला याच्यामध्ये ते मिरच्या ना जास्त तिखट लागू नये त्याच्यासाठी ना दोन लिंबू घालायचं आहे कट करून, अशी बारीक बारीक फोडी करायच्या आणि ना घालून घ्यायचं आहे मिरच्यामध्ये.
तर आता आपण ना इथं 2 लिंबू घेतलेले आहेत आणि ना लिंबाचे असे ना बारीक बारीक फोडी करून घेतलेले आहेत. म्हणजे मिरच्या तिखट असतात ना थोड्या, लिंबू घातल्यानं थोडंसं कमी तिखट लागतात.
तर इथं मी दोनच लिंबू घेतलेले आहेत, बघू शकता या पद्धतीने कट करून घेतलेलं आहे.
त्याच्यामुळं मी इथं 2 लिंबू असे ना कट करून घेतलेले आहेत.
आता ह्या लिंबामधलं रस हे पिळण्याची काही गरज लागत नाही बघा.
आता ही ना फोडी आपल्याला हे मिरचीमध्ये घालून घ्यायची आहे. आता फोडी मिरचीमध्ये घालून झाल्यानंतर बघा, मसाल्यामध्ये चांगलं असं ना लिंबाच्या फोडीही छान अशा मिक्स करून घ्यायच्या, जेणेकरून मोहरीचं पावडर ना लिंबाच्या फोडीलाही व्यवस्थित लागलं जावं त्याच्यासाठी. आता हे मी इथं फोडी घालून घेतलेल्या आहेत आणि चांगलं असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता लिंबाच्या फोडीमधला मी रस हे काढलेला नाही आहे बघा, तसंच ठेवलेला आहे. गरज पण लागत नाही पिळण्याची. तर आता वरून ना मी एक लिंबाचा रस पिळून घेतलेला आहे आणि हे चांगलं असं ना मिक्स करून घ्यायचा. या डब्यामध्ये मस्त असं भरून घेतलेलं आहे. एकदम गावरान पद्धतीचं एक 2 ते 3 साहित्यामध्ये तयार झालेलं हिरव्या मिरचीचं लोणचं आपलं तयार झालेलं आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.